karjmafiसाठी मोठा निर्णय, कर्जवसुली थांबवण्याचा ठराव, अशा पद्धतीची बातमी आमचे धाराशिवचे शेतकरी हनुमंत थोरात यांनी मला व्हॉट्सअपला पाठवली आणि ते म्हणाले, सर ही बातमी मोठ्या प्रमाणात व्हॉट्सअप ग्रुपवर फिरते आहे, याची फॅक्ट चेक करा आणि शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करा. तर त्या बातमीमध्ये तथ्य आहे आणि त्या बातमीतील घटनेमुळे karjmafiची प्रक्रिया जलद होणार आहे. चला सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. जेव्हा हनुमंत थोरात यांनी मला ती बातमी पाठवली आणि त्या बातमीचा अभ्यास मी करायला लागलो, त्याबद्दल थोडं मी रिसर्च केला, तर त्याच्यामध्ये न्यूज एटीन मराठी असं एक वेब पोर्टल आहे, कदाचित सांगली जिल्ह्यामध्ये त्या भागामध्ये ते मोठ्या प्रमाणात चालत असावं, त्याच्यावर ही बातमी प्रसारित करण्यात आलेली आहे. प्रीती निकम नावाच्या त्याच्या रिपोर्टर आहेत, त्यांनी ही बातमी छापलेली आहे. सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील तडसड गावच्या सहकारी सोसायटीनं हा निर्णय घेतलेला आहे. निवडणुकीच्या आधी सरकारनं जो शब्द दिला होता की आम्ही सत्तेत आलो तर आम्ही शेतकऱ्यांना सरसकट karjmafi करू, त्या धर्तीवर शेतकऱ्यांची ऊसाची बिले आलेली असताना सुद्धा या तडसर सहकारी सोसायटीने असा ठराव केलेला आहे की आम्ही शेतकऱ्यांची वसुली थांबवतो आहोत. कर्ज वसुली थांबवण्याचा ठराव या तडसर सो-, सोसायटीने घेतलेला आहे. त्यामुळे या सोसायटीचं त्या ठिकाणी अभिनंदन केलं तितकं कमी आहे. अशा प्रत्येक सोसायटीनं जर त्या ठिकाणी ठराव केले, शेतकऱ्यांचं कर्ज थांबवलं, त्याच्या संदर्भातले प्रस्ताव आणि बातम्या सरकारपर्यंत पोहोचल्या तर सरकारवर वेगळ्या प्रकारचं प्रेशर निर्माण होऊ शकतं. आणि दुसरं म्हणजे आता गावखेड्यातल्या ज्या, अ, नॅशनलाइज बँका आहेत किंवा सहकारी बँका आहेत त्या सुद्धा वसुलीच्या तगादा लावत आहेत, तर त्या बँकांनी सुद्धा अशा पद्धतीचा निर्णय घेणं गरजेचं आहे शेतकऱ्यांसाठी. कारण तसंही तुम्ही काहीही करा, सध्या शेतकरी कर्ज भरू शकत नाही, कारण की तो दिवाळखोरीत निघालेला आहे. गेल्या दोन तीन वर्षापासून त्याची आर्थिक परिस्थिती खूप ढासळलेली आहे, उत्पादन खर्च भरून निघत नाही, शेतमालांना भाव मिळत नाही, पीक विमा मिळत नाही, अ, अतिवृष्टी, त्याच्यानंतर आ, नि-, आसमानी सुलतानी सगळ्या प्रकारची संकटं त्याच्यावर ओढवत आहेत, त्याच्यामुळे त्याची परिस्थिती नाही ते भरायची. परंतु आता काही नॅशनलाइज बँका असतील, सहकारी बँका असतील, त्या बँका भरा म्हणून तगादा लावत आहेत. अशामध्ये तडसरच्या सहकारी सोसायटीनं घेतलेला निर्णय हा खूप अभिमानास्पद आहे, अभिनंदनीय आहे, त्यांचा आभार. आणि अशा पद्धतीचं प्रेशर सरकारवर जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत karjmafiची प्रक्रिया सुरू होणार नाही आणि त्यासाठी तरतूदही होणार नाही. मोठ्या उद्योजकांचं कर्ज जर रायटऑफच्या नावाखाली माफ केल्या जात असेल तर शेतकऱ्यांचं कर्ज का माफ करत नाहीयेत हा सामान्य शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. त्याचबरोबर तुम्ही आधी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, आता आम्ही म्हणतोय की फक्त आश्वासन पूर्ण करा. त्यामुळं सरकारनं शेतकऱ्यांचं ऐकावं, दिलेला शब्द जागावा, किंवा मग फक्त आम्ही तुम्हाला आश्वासन दिलंय आणि पाच वर्षात कधीतरी तुमची त्या ठिकाणी karjmafi करू असं धोरण सरकारनं घेऊ नये आणि एकंदर शेतकऱ्यांच्या भावनेशी सरकारनं खेळू नये. सरकारनं शेतकऱ्यांना दिलेल्या शब्दाप्रमाणे karjmafi करावी. तुमचं मत काय हे कमेंट्समध्ये सांगा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असेल बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.